दोषीना शिक्षा व पीडितास न्याय मिळण्यासाठी कायद्यात बदल, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांचं प्रतिपादन. शिरोळ पोलीस ठाण्यात नवीन कायदा जनजागृती बैठक. दोषींना कठोरात कठोर शिक्षा होऊन पीडितेस तात्काळ न्याय मिळण्यासाठी कायद्यात नवीन बदल करण्यात आले आहेत. हे सर्व कायदे काळानुरूप बदलण्यात आले असल्यामुळे यात डिजिटल, सोशल मीडिया, फॉरेन्सिक यांचे पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत, अशी माहिती शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली. शिरोळ पोलीस ठाण्यात नवीन कायदा जनजागृती संदर्भात बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड म्हणाले की इंग्रजांच्या काळापासून देशात भारतीय दंड संहिता, फौजदारी संहिता व भारतीय पुरावा संहिता हे कायदे लागू होते. या कायद्यानुसारच आपली न्याय प्रक्रिया सुरू होती. नागरिकांच्या हितासाठी काळाच्या ओघात कायद्यात बदल करणे आवश्यक होते. त्यानुसार काळानुरूप कायद्यात बदल करण्यात आले आहेत. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष संहिता या नवीन कायद्याच्या माध्यमातून सोमवार दिनांक 1 जुलै 2024 पासून आपल्या देशाची न्याय प्रक्रिया सुरू होणार आहे. यासाठी रविवारी रात्री 8 ते 12 या वेळेत देशातील सर्वच पोलीस ठाण्यातील संगणक प्रणालीमध्ये नवीन कायद्याद्वारे झालेले बदल नोंदी समाविष्ट करण्यात येणार आहेत. कायद्यात झालेल्या बदलांमध्ये आता डिजिटल, सोशल मीडिया, फॉरेन्सिकचे सर्व पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत. गंभीर गुन्ह्यांमध्ये शिक्षा वाढवली, तपासात तंत्रज्ञानाचा वापर करणे, न्याय प्रक्रिया गतिमान करणे असे बदल करण्यात आले आहेत. एखाद्या गुन्ह्याची सत्यता पडताळण्यासाठी पोलिसांना चौकशीचे अधिकार देण्यात आले आहेत. तपासणीसाठी आरोपींना 15 दिवसाची पोलीस कोठडीऐवजी 30 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची तरतूद, साक्षीदारांना संरक्षण देण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर देण्यात आली. जमाव करून केलेल्या गुन्हेगारीबाबत कायद्यात कडक शिक्षेची तरतूद असे कायदे करण्यात आले आहेत. बाल गुन्हेगारी कायद्यात कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. आत्महत्येचा प्रयत्न करणे हा गुन्हा रद्द करण्यात आलाय. राजद्रोह, अनैसर्गिक संभोग, परगमन आदीबाबतचे कलम नव्या कायद्यात वगळण्यात आले आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, अंमलदार राजेंद्र ओंबासे, राजाराम पाटील, सुवर्णा गायकवाड, सुनील पाटील, संजय नाईक, अभिजित परब यांच्यासह पोलीस कर्मचारी, शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील उपस्थित होते.